नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. सांगावी महाराज, कालिदास अधीरतेने म्हणाले. तशी ती त्यांना समजलेली होती. सम्राटच्या समुद्रगुप्तांच्या मृत्यूनंतर त्यांनी वस्तुतः आपल्या अनेक राण्यांपासून झालेल्या अनेक पुत्रांपैकी चंद्रगुप्ताच्या नावाची उद्घोषणा केली होती, तीही भरसभेत. महाराणी कुमारनागा म्हणाल्याही होत्या, रामगुप्त ज्येष्ठ पुत्र आहे, राज्यसिंहासनावर त्याचा अधिकार आहे. पुन्हा कधीतरी. अंधार सावल्या गडद झाल्यात आणि कुणीतरी तुमची प्रतीक्षा करीत असेल. शिवाय तुम्हाला काश्मीर प्रदेशात जायचंय. सम्राट चंद्रगुप्त म्हणाले. महाराज, आम्हाला अत्यंतिक इच्छा आहे. क्षिप्रेच्या जलप्रवाहात दीपांच्या पंक्ती प्रवासाला निघाल्यात. आकाशात गडद सायंकाळी पश्चिम अजून केशरी रंग लेऊ नये. वातावरणात आल्हाद आहे. अशा वेळी आपली रम्य प्रीती कथा ऐकण्याचा मोह आम्हालाही आहे. त्या प्रीतिकथेचं रूपांतर विवाहात झालं आणि आमच्याजवळ व्यथेची कथा आहे. महाराज, आपली प्रीतिकथा आम्हाला ऐकायला प्रिय होईल. कालिदास आणि क्षिप्रा तीरावर असलेल्या भव्य महेश्वराच्या प्रतिमेच्या पावलाखाली असलेल्या त्या चौथऱ्यावर बसले. कालिदास बरंच अंतर ठेवून बसले. सम्राट चंद्रगुप्तांनी त्यांचा हात धरून समीप बसायला लावलं. कालिदास, तुम्ही आम्हाला पुत्रवत आहात. आम्ही राजसिंहासनावर असलो की सम्राट असतो. नंतर आम्ही सर्वसामान्य नागरिक, स्नेही, ऋणानुबंधी असतो. तेव्हा समीप या. सम्राट चंद्रगुप्तांसमोर गतजीवनाचा चित्रपट उभा राहिला. मंदिरात सायं आरती संपत आली होती. पथदिव्यांनी मार्ग उजळला होता. कथा मोठी आहे, संक्षेप करून सांगतो, म्हणून त्यांनी सांगायला सुरुवात केली. ते सांगत असताना कालिदासांच्या दृष्टीसमोर त्यांचा जीवनपट उलगडत गेला. कालिदास ऐकत होते सम्राट चंद्रगुप्तांची प्रीतिकथा आणि शौर्यकथा. पाटलीपुत्र अद्याप किती दूर आहे? शुभ्र पामिरी अश्वावर स्वार झालेल्या युवराज चंद्रगुप्तांनी विचारलं. अयोध्येतली शरयू ओलांडून आपण गंगेच्या प्रयागतीरी आलो आहोत. आपल्याला अयोध्या सोडून 5 दिवस झाले आहेत. राजमार्गाने आलो असतो तर प्रातःकाळी पोचलो असतो. आता अविश्रांत गेलो तर रात्रीच्या पहिल्या प्रहरी आपण पोहोचू, देववर्मा म्हणाले. रात्रीच पोहोचण्याचा हेतू होता. योग्यच झालं तर. आज मगधमध्ये प्रवेश केल्यापासून क्रयविक्रय केंद्रच काय, मार्गात किती नैराश्य, भय, दैना असं सगळं दिसत होतं. आपलंच हसणारं प्रसन्न मगधराज्य पाहून मन दुःखी झालंय. सम्राट समुद्रगुप्तांनी जुळवून आणलेलं प्रत्येक राज्य आता विस्कटल्यासारखं झालं होतं. शकांना चंबळ पराजित करून पाठवल्यावर त्यावरची सत्ता शिथिल झाली होती. कारण 5 वर्षाच्या काळात झालेलं सम्राट समुद्रगुप्तांचं अस्वास्थ्य, अयोध्येत शककुशाण यांनी होणारी आक्रमणं, सेनापती प्रांताधिकारी म्हणून युवराज चंद्रगुप्तांची झालेली नियुक्ती, सम्राट समुद्रगुप्तांचा मृत्यू, ज्येष्ठ पुत्र म्हणून महाराज म्हणून घेत राज्यसिंहासनावर आरूढ झालेले निष्क्रिय रामगुप्त आणि शकांकडून आपल्याकडे वळवून घेतलेले शिखरस्वामी आणि त्यांना दिलेलं महामंत्रीपद, सारंच काही विपरीत घडलं होतं. त्यातून शकांकडून मिळवलेलं गंधार राज्य आणि ध्रुवस्वामिनी आपल्या हातून सुटत चाललं होतं. सम्राट समुद्रगुप्तांनी ध्रुवस्वामिनीला राजसभेत युवराज चंद्रगुप्तांची वागदत्त वधू म्हणून उद्घोषित केलं, तरीही महाराज रामगुप्तांनी बलपूर्वक तिच्याशी विवाह करणं ह्या साऱ्या घटना उद्भवल्या होत्या. युवराज चंद्रगुप्त आता व्यथित होण्यासाठी समय उरलेला नाही. अविलंब कार्याला लागावं लागेल. ज्या हेतूनं आपण इथे आलो त्याची पूर्तता करावी लागेल. काल परवाच कोणी म्हणालं, युवराज चंद्रगुप्त आणि सम्राट समुद्रगुप्त या पितापुत्रांनी विलक्षण शौर्याने विशाल साम्राज्याची निर्मिती केली. त्या राज्याचे अंतिम दिवस आता आले. महाराज रामगुप्ताच्या अन्याय आणि अत्याचार याने प्रजा मौन झाली आहे. वस्तुतः चंद्रगुप्तांनी राज्यशासन करावं ही सम्राट समुद्रगुप्तांची आत्यंतिक इच्छा होती. परंतु त्यांचं वृद्धत्व, अयोध्येचा प्रांताधिकारी म्हणून चंद्रगुप्ताने असणं, शकांनी वारंवार केलेली आक्रमणं, समाजात झालेली दुरावस्था आणि चंद्रगुप्त आणि ध्रुवस्वामिनीचा ठरलेला विवाह असताना रामगुप्तांनी राज्यावर येताच तिच्याशी केलेला विवाह, या सर्व घटना चंद्रगुप्त आणि देववर्मा जाणत होतेच. अखेर मौन चालणाऱ्या युवराज चंद्रगुप्तांना देववर्मांनी विचारलं, कसला विचार करता युवराज? घटना किती गतीनं बदलत गेल्या याचा. मगध सेनापती शिखरस्वामींनी ज्येष्ठ बंधू रामगुप्तांनी आपल्याकडे घेतलं ते महामंत्रीपद देऊनच. आधी स्वार्थी असलेल्या शिखरस्वामींनी आमच्या बंधूवरच राज्य सुरू केलं. आणि असू द्या युवराज, भूतकाळ सोडून वर्तमानाचा विचार करावा. राणी ध्रुवस्वामिनीचा विचार घ्यावा. त्यांनी तुमच्यावर प्रीती केली आहे. देववर्मा, प्रश्न प्रीतीचा नाही. महामंत्री राजा बदलला म्हणून राजपुरोहितांनी आपला धर्म बदलावा. आमच्या विवाहाची घोषणा झाली असताना आमच्या अनुपस्थितीत त्यांनी विवाहाला मान्यता द्यावी. कुठे गेला धर्म न्याय? युवराज, घटना त्यालाच म्हणतात ना. समस्या आल्या तर त्या सोडवायच्या असतात. आपण तर सर्व सर्व गुणसंपन्न आहात, सारं सहज कराल. प्रश्न तो नाही देववर्मा. प्रश्न असा आहे की ज्याने आजवर बालवयापासून आजपर्यंत युद्धभूमी पाहिली नाही, श्रावण भाद्रपदासारखे सरसर जाणारे बाण पाहिले नाही, ज्याच्या कमरेची सोन्याची मूळ असलेली तलवार त्यांनी अनामिकेतल्या रत्नजडित अंगठीपेक्षा वेगळी नाही केलेली, तलवार हा अलंकार आहे त्याचा.
पौरुष्य म्हणावं तर त्यापेक्षा वीरांगना सहस्त्रपट उत्तम. आणि तरीही रामगुप्त विशाल साम्राज्याचे स्वामी. किती हा विरोधाभास. सत्य आहे युवराज. सम्राट समुद्रगुप्तांनी पश्चिमेला तक्षशिला, गंधारपासून ब्रह्मपुत्रपर्यंतचा पूर्व प्रदेश अधिपत्याखाली आणला. त्याच प्रदेशावर शकांची आक्रमणं चालू आहेत आणि आपल्याला वार्ताही नाही. वार्ता असो वा नसो, आपल्याला पिताश्रींनी अपार परिश्रमांनी विस्तारित केलेलं गुप्त साम्राज्य विलयाला जाऊ द्यायचं नाही. हा आमचा वज्रनिर्धार आहे. ज्येष्ठ बंधूंचा विचार नंतर. रात्रीच्या दुसऱ्या प्रहरी देववर्मा आणि चंद्रगुप्त काही रक्षकांसह पाटलीपुत्रमध्ये पोचले. आपण आल्याची वार्ता कुणाला जाऊ नये म्हणून गुप्तद्वाराने राजपुरोहितांकडे गेले. चंद्रगुप्तांच्या मनात एकदा आलंही होतं की ध्रुवस्वामिनीला भेटावं, परंतु त्यांनी तो मोह टाळला आणि पूर्ण विश्वास होता की ध्रुवस्वामिनी त्यांच्याशिवाय कोणाची होऊच शकत नाही. राजपुरोहित आनंदभट्ट त्यांना पाहताच म्हणाले, आम्ही अपराधी आहोत. आपण द्याल ते शासन आम्ही स्वीकारू. आम्हाला महाराणी ध्रुवस्वामिनींबद्दल क्षमा करावी. आमचा शिरच्छेद झाला असता, परंतु शासन योग्य व्यक्तीकडून व्हावं. आमच्याऐवजी दुसऱ्यानं हे कार्य केलंच असतं. तेव्हा योग्य संधीची प्रतीक्षा आम्ही करीत होतो. आपल्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. आमचे पिताश्री गेल्याचं कळलं. सूर्य अस्तंगत झाला की अंधार सावल्या आक्रमक होतात. हेही शकांच्या वारंवार आक्रमणाने सिद्ध झालंय. आता एकच करा, साद्यंत वार्ता घटना आम्हाला सांगा, आम्ही परतणार आहोत. अगदी काही प्रहरात सर्व वार्ता त्यांना कळल्या होत्या. आता युवराज चंद्रगुप्तांना शकांची आक्रमणं आठवली. सतलज नदीच्या तीरावर सैन्यासह आक्रमण करण्याच्या तयारीत होते. ध्रुवस्वामिनीचे पिता शकसम्राट रुद्रवर्मा सतलजला महापूर आला होता. ती पार करून येणं अशक्य झालं होतं. ध्रुवस्वामिनीला वार्ता समजत होतीच. तिने न राहून युद्ध न करता परत येऊन सैन्य रक्षण करावं असं सुचवलं. तेव्हा संपूर्ण वर्षाकाल सतलज तीरावर सैन्याचा तळ पडलेला असताना सैन्य परत घेणं ध्रुवस्वामिनीच्या पित्याला रुद्रवर्माला अपमानास्पद माघार वाटत होती. वर्षा ऋतू थांबण्याचं चिन्ह दिसत नव्हतं. 2 मास उलटून गेले. आसपासच्या प्रदेशात भयंकर वर्षा झाल्याने सतलजने रौद्र रूप धारण केलं होतं. दुसऱ्या तीरावर मगधाचे सम्राट समुद्रगुप्त, सेनापती चंद्रगुप्त त्याच वर्षाधारात आपल्या सैन्यासह तळ ठोकून उभे होते. सतलज तशीच भरभरून जलप्रवाह घेऊन वाहत होती. दोन्ही तीरावरचा संपूर्ण परिसर चिखलाने व्याप्त होता. अखेर सेनापती आणि युवराज असलेले चंद्रगुप्त म्हणाले, तात, आपण ह्यातून काहीतरी मार्ग काढूया. असं करता येईल. आर्य चाणक्यांनी म्हटल्याप्रमाणे शिथिल झालेल्या शत्रूला पराजित करायला विलंब लागत नाही. सेनेचे 3 भाग करून एक समोरून प्रत्यक्ष, एक प्रवाह जिथे कमी असेल तिथून आणि एक सतलजच्या उतारावरून आक्रमण करू. ह्या 2 मासात जंगलातून आलेल्या काष्ठांनी महाकाय तराफे बांधले गेलेत. शिवाय महाकाय रज्जू आपल्याकडे आहेत. कुणालाही कष्ट न होता सतलज पार करून बेसावध शत्रूवर आक्रमण करता येईल. सम्राट समुद्रगुप्त चंद्रगुप्तांच्या विचार आणि कार्यशैलीने प्रभावित झाले आणि 2 दिवसातच किंचित सूर्य पूर्व क्षितिजावर दिसताच त्वरित 3 बाजूंनी चंद्रगुप्ताच्या अधिपत्याखाली सेनेनं त्यांना वेढलं. चौथ्या बाजूनं प्रवाहित होणारी विस्तारलेली सतलज नदीचा प्रवाह होता. अखेर पराजित झाली ध्रुवस्वामिनीच्या पित्याची शकसम्राटाची सेना. 8व्या दिवशी शकसम्राट रुद्रवर्मा त्यांच्यासमोर प्रत्यक्ष राजसभेत मगध सेनापती चंद्रगुप्त येण्याची वार्ता मिळाली. तेव्हा ध्रुवस्वामिनी प्रत्यक्ष उपस्थित होती. चंद्रगुप्ताच्या शौर्यावर, धैर्यावर प्रसन्न झालेली ती त्यांना दोनदा दिसली. परंतु ती राजकुमारी असावी असं त्यांना वाटलंही नव्हतं. युद्ध संपल्यावर ती त्यांना प्रत्यक्ष भेटली. म्हणाली, मगध सेनापती चंद्रगुप्त, आपला विजय असो. ज्या नीतीनं आपण आक्रमण केलं ते प्रशंसायोग्य आहे, परंतु शकांचा पराभव म्हणजे आमचाही पराभव. आणि ती निघून गेली. आज त्याला कल्पना आली. त्याने तिच्याकडे पाहून स्मितहास्य केलं. तिने मौन संकेत केला आणि शक सम्राट रुद्रवर्मा, आपण पराजित झाला आहात, तेव्हा आमची मागणी आपण पूर्ण करावी. मागणी अर्थात, कारण ज्या भूप्रदेशाच्या सिंहासनावर आपण विराजमान आहात तो प्रदेश आपला राहिलेला नाही हे आपण जाणताच. तेव्हा 2 संधी आपण स्वीकाराव्यात, अन्यथा चंद्रगुप्ताचं पुरुषी सौंदर्य, सुदृढता, शौर्य याच्यावर ध्रुवस्वामिनी आकृष्ट झाली होती. स्वतःच्या राज्याचा पराजय होऊनही आणि शकसम्राट रुद्रवर्मा अगतिक असहाय्य झाले होते. त्यांनी चंद्रगुप्तांना बोलण्याचा संकेत केला. तक्षशिलापर्यंतचा संपूर्ण भूप्रदेश आणि आपली कन्या ध्रुवस्वामिनी. शकसम्राटांजवळ पर्याय नव्हताच. सेनापती चंद्रगुप्त ध्रुवस्वामिनीला घेऊन सम्राटासह पाटलीपुत्रला परतले होते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.